नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शिक्षकांच्या बदल्या सुरूच, विद्यार्थ्यांचे नुकसान. उंबरे विद्यालयाला सोमवारी ग्रामस्थांच्या वतीने ठोकले जाणार टाळे. सध्या अहिल्यानगर जिल्हा आणि तालुक्यात अनेक शिक्षकांच्या बदल्या होत असल्याचं दिसून येत आहे. अशातच राहुरी तालुक्यातील उंबरे येथील शिक्षकांची बदली केली गेली. यामुळे उंबरे येथील ग्रामस्थ यांनी रोष व्यक्त केला आहे. ऐनवेळी दहावीची परीक्षा तोंडावर असताना अचानक व कुठलीही पूर्वसूचना न देता ऐनवेळी शिक्षकांची बदली होत असतील तर त्यामुळे विद्यार्थ्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. या प्रकरणामुळे उंबरे येथील ग्रामस्थांनी निषेध व्यक्त केला असून शाळेला टाळे ठोकणार असल्याची माहिती दिली.
शाळेमध्ये शिक्षक पटसंख्या पाचशे एकतीस आहे. त्या प्रमाणामध्ये शिक्षक आम्हाला फार कमी आहे. तर आम्हाला कमिटीला न विचारता अचानक शिक्षकाची इथून शिक्षक उचलून ब्राह्मणाला नेले जातात. त्यामुळे आज आजही परीक्षा चालू आहे. परीक्षा चालू असताना अचानक काला सुपरवायझरचे बदलीचं पत्र आलं आहे. कोणत्याही गोष्टीची विश्वास नाही घेता हे पत्रव्यवहार आणि शिक्षक अचानक उचलले जातात. आणि एक तर शिक्षक कमी आहे, शिक्षक कमी असताना शिक्षक उचलले जातात. तर उद्या अकरा वाजेपर्यंत कमीत कमी गावचा पालक माझ्याकडे आले, शिक्षक कमी आहे, तर गावच्या पालकांनी सांगितलं की उद्या जर तुम्ही जर ही बदली कॅन्सल नाही झाली तर आम्ही शाळेला टाळं ठोकणार. तर याचा निर्णय घेण्याकरता संबंधित या शिक्षकांनी व अधिकाऱ्यांनी आता अकरा वाजेपर्यंत आमची चर्चा करावी, गाव काय म्हणते याचा निर्णय घ्यावा आणि मग पुढील कार्यवाही करावी.
राहुरी तालुका प्रतिनिधी प्रवीण शहाराम गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.